लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुगार, वाहन चोरी, घरफोडी, अवैध धंदे, विनापरवाना शस्त्रे यांसारख्या घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणून त्याआधीच हा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना संबंधित सर्व पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्याच अनुषंगानं नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नायकवाडे आणि महिला पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून कारवाई करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. त्या अनुषंगानं आज दोन सप्टेंबर रोजी नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत संशयित इसम साहिल अबिद शेख याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. नाशिक रोडच्या सिटीलिंक बस समोरील स्टँडवर त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्या ताब्यातून पिस्तूल हे हस्तगत करण्यात आलेले आहे. नाशिक रोड हद्दीतील परिसरात त्याचा पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तो पळून गेलेला होता. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडून त्याची विचारपूस केली असता अंगझडतीत त्याच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल, मॅगझिनसह एक जिवंत काडतुसे असा एकूण सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल सापडलेला आहे. संशयिताविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आलेला आहे. दरम्यान पोलीस आता पुढील तपास करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik road.